सालाबादप्रमाणे याही वर्षी 6 जून रोजी नळदुर्ग येथे माजी नगरसेवक विनायक अहंकारी यांच्या निवासस्थानी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. 6 जून रोजी शिवराज्याभिषेक दिनानिमित्त नळदुर्गचे माजी नगरसेवक विनायक अहंकारी यांच्या निवासस्थानी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यावर दुग्धाभिषेक करून शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यात आला. यावेळी नळदुर्ग शहरातील सर्वपक्षीय नेते व नागरिक उपस्थित होते. यावेळी माजी नगरसेवक संजय बताले, माजी उपनगराध्यक्ष शरद बागल, माजी नगरसेवक अमृत पुदाले, महालिंग स्वामी, बसवराज धरणे, विलास येडगे, शिवाजी नाईक, विकास सोसायटीचे चेअरमन संजय बेडगे, शिवसेनेचे सरदार सिंग ठाकूर, बलदेव सिंग ठाकूर, भाजपचे शहर अध्यक्ष धीमाजी घुगे, विकास सोसायटीचे संचालक रघुनाथ नागणे, भाजपचे युवा नेते सुशांत भूमकर, युवा व्यापारी समीर मोरे, भाजपचे तालुका सरचिटणीस श्रमिक पोद्दार, भाजप युवा मोर्चाचे सागर हजारे, भगवंत सुरवसे, दादासाहेब बनसोडे, सामाजिक कार्यकर्ते संजय जाधव, अमर भाळे, अंबाबाई मंदिर समितीचे अध्यक्ष रमेश जाधव, राजेंद्र महाबोले, नंदकुमार जोशी, शिवराम मोठे, प्रमोद जोशी, किशोर जोशी, अरुण जोशी, तानाजी नागणे, शिवाजी नागणे, अनिल गुरव, नारायण दोपारे, उमेश जाधव, संतोष जाधव, उमेश नाईक, सचिन भूमकर, राजकुमार वैद्य, अजित देशपांडे, प्रदीप ग्रामोपाध्याय, अमित भूमकर, संदीप वैद्य, ज्ञानेश्वर केसकर, रोहित वाले, अनिल पाटील, मारुती घोडके, अनिल कुलकर्णी, मयूर जोशी, सुहास पुराणिक आदी उपस्थित होते. यावेळी सर्वांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यावर दुग्धाभिषेक करण्यात आला.